नमस्कार, आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं मच्छीचं सार दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 7 ते 8 बेडगी मिरच्या भिजवून ठेवल्या होत्या, त्या घेतलेल्या आहेत. धने ही 2 चमचे घेतलेले आहे, ते पण भिजवलेले धने आहेत. 3 मीडियम साईजचे लालसर टोमॅटो घ्यायचे आहेत. अर्धा कांदा इथे चिरून घेतलेला आहे, अर्ध वाटी खोबरं आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या. आता आपल्याला हे सर्व वाटप मिक्सरमध्ये छानपैकी वाटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी धने, मिरची आणि लसूणच्या ज्या पाकळ्या आहेत ह्या साधारणतः थोडंसं पाणी टाकून हे साधारण वाटून घेणार आहे. तर बघा, हे 3 साहित्य पहिल्यांदा मी टाकलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं त्यामध्ये आणि साधारण वाटून घ्यायचं आहे. आता जे उरलेलं साहित्य आहे जसं की खोबरं, टोमॅटो आणि कांदा, हे तिन्ही उरलेलं साहित्य त्याच मिक्सरमध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि बारीकसर हे वाटण करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक तुम्हाला मिक्सरमध्ये जमेल तेवढं बारीकसर वाटण हे वाटून घ्या. म्हणजे बारीकसर वाटलं ना, जर जाड ठेवलं तर ते खोबरं जे आहे हे सारावरती आपल्या तरंगायला लागतं. जेवढं बारीक होईल तेवढं बारीकसर पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण सार फोडणीला घालूया. एका कढईमध्ये थोडंसं तेल ओतलेलं आहे. अर्धा कांदा मी वाटपात घातला होता आणि अर्धा कांदा बारीक चिरून आता हे फोडणीत टाकणार आहे. आता हा कांदा बघा, ह्या फोडणीमध्ये टाकल्यानंतर छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी ही मिरची आणि लसूणची पेस्ट फ्रीझरमध्ये करून ठेवते. 10-12 मिरच्या घेतल्या होत्या, बेडगी मिरची आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या, ह्या बारीकसर अशी वाटून ही पेस्ट करून ठेवून द्यायची. बऱ्याच पदार्थामध्ये आपल्याला ह्याचा उपयोग होतो. आता साधारण ती मी 2 ते 3 चमचे पेस्ट ह्या तेलामध्ये टाकून छानपैकी परतून घ्यायची. त्यांनी रंग छान येतो आणि चवीलाही सार उत्तम लागतं. आता बघा, जेवढं बारीकसर म्हणजे हे बघा, हे छानपैकी असं बारीकसर मी वाटप हे वाटलेलं आहे. ते वाटप आपल्याला ह्या फोडणीमध्ये आता टाकून घ्यायचं आहे आणि ह्या तेलामध्ये ते वाटप छानपैकी एक 2 ते 3 मिनटं तुम्हाला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला मस्तपैकी तेल सुटतं. आता बघा, हे खोबऱ्याचं टोमॅटोचं वाटप जे आहे हे वाटून घेतलेलं आहे. पाव चमचा फक्त हळद मी इथे ॲड केलेली आहे. आता बघा, हे साराचं मिश्रण छानपैकी परतून घ्यायचं आणि तुम्हाला हे सार जे आहे जेवढं तुम्हाला पातळ जाड हवं असेल त्यानुसार तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये ॲड करू शकता. इथे मी साधारण 1 ग्लास पाणी त्या मिक्सरच्या वाटपामध्येच धुवून ते टाकलेलं आहे आणि 1 ग्लास फक्त पाणी मला पुरेसं झालेलं आहे. ह्या सारामध्ये टाकायचं आणि छानपैकी ते ढवळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी आता कोथिंबीर थोडीशी ॲड केलेली आहे सारामध्ये. साराला तुम्ही रंग बघू शकता किती छान सुंदर असा आलेला आहे. ही मिरचीची जी पेस्ट आपण ॲड करतो ना त्यांनीच हा रंग एकदम सुंदर रंग त्याला येतो. आता इथे जी आपल्याला सारामध्ये मच्छी टाकायची आहे त्यामध्ये थोडंसं मीठ मी टाकून ठेवलं होतं आणि हे जे आहे आता मी जी मच्छी आहे साराला उकळी आल्यानंतरच तुम्हाला ही मच्छी त्या सारामध्ये सोडायची आहे. मच्छी टाकल्यानंतर साराची चव एकदम दुप्पट होते.
आता बघा, जे कोळंबी आणि थोडंसं रावसाचे पीसेस माझ्याकडे होते ते मी ह्या सारामध्ये ॲड केलेले आहेत. आता हे सारामध्ये मच्छी टाकल्यानंतर तुम्हाला फक्त 5 ते 6 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. मीठ टाकलेलं आहे, थोडं कन्सिस्टन्सी मिठाची ॲडजस्ट करा, कारण की आपण मच्छीलाही मीठ लावलं होतं, त्यानुसार तुम्ही मीठ अंदाजाने टाकून घेऊ शकता. आता हे जे सार आहे फक्त 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जी मच्छी सारामध्ये सोडलेली आहे ती छानपैकी शिजून निघेल. आता बघा, 5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छानपैकी तर्री त्याला आलेली आहे आणि आपली मच्छी त्यामधली शिजलेली आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं साराचा रंगही बघू शकता, अप्रतिम चवीचं हे मच्छीचं सार लागतं. तुम्ही अशा प्रकारे एकदा बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा कसं झालं आहे ते. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर सगळ्यांपर्यंत नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बघा, आपला साराचा रंग तुम्ही बघू शकता, चव तर अप्रतिमच ह्या साराची येते. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा आणि मला सांगा कसं तुम्हाला आवडलं आहे की नाही आवडलेलं आहे. तर बघा, छानपैकी सार आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण जेवायला आता बसूया. छानपैकी भात घ्यायचा, चपाती, भाकरी जे काही तुमच्याकडे असेल त्याच्याबरोबर तुम्ही हे सार भात एन्जॉय करू शकता. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.